हे आहे दाजीपूर येथील अभयारण्यामधील एक ओढा आणि त्या ठिकाणी अतिशय नीरव शांतता पसरलेली असताना केवळ पक्ष्यांचे आणि पायाखाली वाळलेल्या पानांचा आवाज आपल्याला ऐकू येतोय.
पुढे जायचं, पाण्यातून चालत जायचं. बरं,
ऐक, मी एक ऐक, मी बसते, माझा एक फोटो काढायचा हा.
या अतिशय सुंदर अशा जागेविषयी आता आपण ऐकूया डॉक्टर श्रीनाथ कवडे यांच्याकडून. त्यांनी ही जागा आम्हाला दाखवली आणि त्या ठिकाणी घेऊन गेले.
आपलं सह्याद्री म्हटलं तर इथे मान्सूनमुळे जो पाऊस पडतो तो प्रचंड असतो. या पावसामुळे इथला जो संपूर्ण जंगलाचा भाग आहे तो फार वेगळ्या प्रकारे एव्हरग्रीन अशा जंगलांनी तयार झालेला असतो. याला सगळ्यात महत्त्वाचं जर कारणीभूत काही गोष्टी असतील तर इथे पडणारा पाऊस, तसंच हा पडलेल्या पावसामधून वर्षभर तयार झालेले जे छोटे छोटे ओढे आहेत ते ओढे, आपल्यासमोर जो ओढा दिसतोय याला वर्षभर पाणी असतं. याच्यामुळे या ओढ्यामुळे इथे जो अधिवास तयार झालेला आहे तो फार आगळा वेगळा आहे. या ओढ्यामुळे निर्माण झालेलं जे आर्द्रता असेल, जे बाष्प असेल, इथलं एकंदरीत जे तापमान आहे त्या तापमानामुळे इथे अनेक विध वनस्पतींचा एक समुच्चय आपण बघू शकतो. या पाण्यामध्ये हे जे आतमध्ये काही दिसतात हे सगळे अलगीच आहेत. काही ठिकाणी आपण बॅट्रॅकोस्पर्मम सारखं रेड अल्गी पण बघू शकतो की जे बॅट्रॅकोस्पर्मम खाऱ्या पाण्यामध्ये येतात. या अशाच प्रकारच्या ओढ्याच्या कडेला देखील आपण बघू शकतो की इथे छान असा एक वेगळ्या प्रकारचा अधिवास तयार झालेला आहे. वर्षभर इथं पाणी असल्यामुळे या झाडांच्या वरती देखील मॉस जमा झालेला आहे. हे मॉस वर्षभर या हवेमधले आर्द्रता शोषून घेतं आणि एक आगळ्या आगळ्या प्रकारचं वेगळ्या प्रकारचा अधिवास निर्माण करतं.
या ओढ्याचं पाणी वर्षभर इथल्या जंगली प्राण्यांना उपलब्ध असल्यामुळे इथे प्राणी बघण्यासाठी आपण जर आलात तर मोठ्या प्रमाणात प्राणी बघू शकतो. विशेष करून सांबर, भेकर आणि अस्वलं देखील या भागातनं रेकॉर्ड झालेले आहेत. या ओढ्याच्या कडेला तुम्हाला पक्ष्यांचा आवाज देखील येत असेल. याचा अर्थ पक्ष्यांसाठी one of the best place to observe the birds in this particular region. याच्याबरोबरच याबरोबरच या ओढ्याच्या कडेची जी जागा आहे इथे आपण बघू शकतो, या ठिकाणी पाच ते सहा हजार मिलीमीटर पाऊस पडतो. या पावसातनं या पालापाचोळा, वनस्पतींचे अवशेष इथे वाहून येतात आणि या भागामध्ये एक ह्युमस तयार होतो. तुम्ही जर हे काढलं तर इथे नैसर्गिकरित्या खत खत असं निर्माण झालेलं आपण बघू शकतो. याला ह्युमस असं म्हणतात. आणि हाच भाग याच्यामध्ये असलेले किडे मुंगे, या किड्या मुंगींना खाण्यासाठी अनेक जे रानकोंबडे असतील किंवा इतर जे काही ग्राउंड ड्वेलिंग बर्ड्स असतात ते इथे येतात आणि त्यांना एक रेडीमेड अन्न या ठिकाणी मिळू शकतं. अशा या दाजीपूरमधील या ओढ्यामध्ये आपण आहोत. अतिशय सुंदर असा ओढा. धन्यवाद.
आणि हे पाहतोय आपण झाडावर स्पॅग्नम मॉस. हा जो मॉस आहे ज्या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो आणि त्या ठिकाणी आर्द्रता अधिक असते अशा ठिकाणी हा स्पॅग्नम मॉस झाडांवर पाहायला मिळतो. तो या ठिकाणी आपल्याला दिसतोय. अनेकदा कलम करण्याकरता ज्या ठिकाणी कलम केलेले त्या ठिकाणी हा स्पॅग्नम मॉस लावला जातो, कारण ते कलम अधिक चांगल्या प्रकारे वाढावं यासाठी तिथे आर्द्रता टिकून राहावी म्हणून या मॉसचा वापर केला जातो. आणि या ठिकाणी ओढ्यामध्ये हे पहा, पाण्यामध्ये अतिशय सुंदर असं हे शेवाळ आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी लोकांची ये जा नसते. अतिशय अननोन असं हे ठिकाण आहे आणि ते आम्हाला डॉक्टर श्रीनाथ कवडे सर यांनी दाखवलं आहे.